नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला दाखवणार आहे पनीर टिक्का रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आपलं तेल गरम होतं आहे, त्याच्यामध्ये आपण हे पनीर टाकूया. पनीर थोडेसे भाजून घ्यायचे, त्याच्याबरोबरच कांदा आणि शिमला मिरची टाकून घेऊया. हे छान असं भाजून घ्यायचं थोडंसं. तर त्याच टोपामध्ये मी तेल टाकून घेत आहे. एक दीड चमचा तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दोन टॅमॅटो अशी मिक्सरला अशी बारीक करून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकत आहे. हे बघा, टॅमॅटो प्युरी कशी मस्त भाजले जाते तेलामध्ये, तेल सुटायला लागलेलं आहे. तोपर्यंत इकडे मी पनीर मसाला घेतलेला आहे, सुहानाचा पनीर मसाला घेतलेला आहे, तो दुधामध्ये टाकून असा एकजीव केलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकायचा. बघा आपली प्युरी किती मस्त भाजली जात आहे, पूर्ण तेल सोडले म्हणजेच प्युरी आपली छान भाजली गेली टॅमॅटोची. आता त्याच्यामध्ये हा पनीर टिक्का मसाला मी ॲड करत आहे. हे बघा, प्युरी तर छान भाजली. आता याच्यात हा पनीर टिक्का मसाला ॲड करते. हे बघा, एक दोन मिनटं भाजून घ्यायचा, असाच शिजू द्यायचा याच्यामध्ये.
हे बघा, हे असं घट्ट होतंय. जसा जसा मसाला आपला त्याच्यामध्ये शिजेल हे असं घट्ट येतंय. हे बघा, पनीर मसाला आणि टॅमॅटो प्युरी अशी मस्त एकजीव झालेली आहे. हे बघा, तेल सुटायला लागलेलं आहे याला पण तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये मगाशी आपण जे फ्राय केलं थोडंसं पनीर, शिमला मिरची आणि कांदा, कांद्याचे पण क्यूब करून घेतलेत मोठे, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, हे बघा आपली ग्रेव्ही कशी एकदम हॉटेलसारखी अशी घट्ट शिजायला लागलेली आहे. एक थोडा वेळ ही शिजून देऊयात मीडियम आचेवर. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून देऊया. एक थोडंसं आपण बटर टाकूया याच्यामध्ये. एक बटर टाकल्यावरती चव खूप छान येते. तर याच्यावरती वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली पनीर टिक्का मसाला भाजी तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये जशी हो जशी चव लागते त्याचप्रमाणे या भाजीला चव लागते आणि रोटीबरोबर ही खूप छान लागते. हे बघा मित्रांनो, झाली ना आपली भाजी हॉटेलसारखी एकदम थिक अशी तयार. वास तर एवढा छान येतोय ना, तोंडाला पाणी सुटले, एवढा मस्त वास येतोय. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते ही भाजी.
हे बघा मित्रांनो, आपला पनीर टिक्का मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही करून बघा. धन्यवाद.